अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्वाची संधी. जिल्हा परिषदेत पाच, पंचायत समितीत दोन स्वीकृत सदस्य नेमणुकीचा प्रस्ताव. माधुरी हत्ती प्रकरणात आजची सुनावणी रद्द. माधुरी हत्ती प्रकरणात धक्कादायक वळण, एचपीसी सुनावणी पुढे ढकलली. ईव्हीएम विरोधात विरोधकांचा शिष्टमंडळ मैदानात, निवडणूक आयोगाची भेट घेत निवेदन. उद्या पुन्हा विरोधकांची निवडणूक आयुक्तांसोबत बैठक. सराईत मोटारसायकल चोरट्यास अटक, दहा लाखांच्या पंधरा मोटारसायकल जप्त. महाविकास आघाडी नव्हे, महा कन्फ्युजन आघाडी, एकनाथ शिंदेचा हल्लाबोल. पराभव दिसत असल्यानेच तक्रारींचा पाढा वाचण्यासाठी आयोगाकडे धाव, एकनाथ शिंदेंची टीका. बीडमध्ये ओबीसींच्या महाएल्गार सभेच्या बॅनरवर अखेर लक्ष्मण हाकेचा फोटो. नाराजी नाट्याला पूर्णविराम. छगन भुजबळांच्या उपस्थितीत सतरा तारखेला सभा. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील तीन आरोपींना Kolhapur च्या सर्किट बेंचकडून जामीन. हत्या प्रकरणातील सर्व संशयितांची जामिनावर सुटका. परभणीत पीक कापणी प्रयोग करणाऱ्या वजन काट्यातील तफावत शेतकऱ्यांनी पकडली. ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी. रात्रीपासून शेतकऱ्यांचा ठिय्या. बोधगयातील महावीर बौद्धांच्या ताब्यात द्या. मुंबईत सर्व रिपाई गट आणि राजकीय पक्षांचा मोर्चा, वंचितची मात्र मोर्चाकडे पाठ. माओवादा विरोधातील लढाईत गडचिरोली पोलीस आणि गृह विभागाला मोठं यश. मल्लोजुल्ला वेणुगोपाल राव उर्फ सोनू उर्फ भूपतीचे साठ सहकाऱ्यांचं आत्मसमर्पण.
Mahamedia twenty four ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.